अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उद्या आहे गुरुपौर्णिमा, म्हणजे उद्या 21 जुलै 2024 उद्या गुरुपौर्णिमा आहे. आषाढी पौर्णिमेला आपण गुरुपौर्णिमा साजरी करतो. गुरुपौर्णिमा म्हणजे काय? आपल्या गुरूंची त्या दिवशी आपली आठवण काढायची असते, गुरूंची जास्तीत जास्त सेवा करायची असते. आपण जे सेवेकरी आहोत, आपले गुरु ब्रह्मांड नायक आहेत, यासारखं सौभाग्य दुसरं कोणतं नाही आहे. त्यासाठी आपल्या गुरूंची आपण त्याची सेवा करायची आहे. आपलं गुरुपद महाराजांना द्यायचं आहे. जे महाराजांना गुरु करतात ना, बघा महाराज त्यांचा योगक्षेम चालवत असतात, म्हणजे पुढच्या येणाऱ्या गुरुपौर्णिमेपर्यंत महाराज त्यांचं संरक्षण करत असतात. त्यासाठी आपल्याला महाराजांची म्हणजे उद्या पौर्णिमा आहे म्हणून नाही तर रोज आपण 3 अध्याय 11 माळी ह्या महाराजांची सेवा रोजच्या रोज करायची, जेणेकरून रोजच्या रोज आपल्या गुरूंचं संरक्षण आपल्याला मिळत असतं. तर बघा, पहिला गुरु म्हणजे कोण? आपले आईवडील, ज्यांच्यामुळे आपण ही दुनिया बघत असतो. आज जे काही आहोत आपले आईवडिलामुळे आपण आहोत. त्याच्यामुळे सर्वप्रथम त्यांच्या पाया पडायचं, त्यांची तुम्ही जवळ नसताल तर त्यांची आठवण काढायची. त्याच्यानंतर दुसरे गुरु म्हणजे आपले शाळेतले गुरु, ज्यांच्यामुळे सरस्वतीची कृपा आपल्यावर झालेली आहे, सरस्वतीचा आशीर्वाद आपल्यावर झालेला आहे, ते म्हणजे शाळेतले गुरु. त्याच्यामुळे त्यांची पण आपण आठवण काढायची. तुमच्या त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असेल तर नक्कीच त्यांना फोन करून त्यांना शुभेच्छा तुम्ही देऊ शकता गुरुपौर्णिमेच्या. त्याच्यानंतर असे बरेचसे गुरु आयुष्यामध्ये आपल्याला मिळत असतात. तर आज पौर्णिमा लागणार आहे बघा, आज संध्याकाळी 6 वाजता लागणार आहे. ती उद्या ती दुपारी 3 वाजून 3:45 काय ती संपणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला सत्यनारायणची पूजा आजच करायची आहे. उद्या पौर्णिमा 3 वाजता 3 3:45ला संपणार आहे, म्हणून आज सत्यनारायणची पूजा करायची आहे. उद्या तुम्ही उपवास धरायचा आहे, कारण आज संध्याकाळी पौर्णिमा लागणार आहे. त्याच्यामुळे आज उपवास धरायला काहीच म्हणजे हे नाही आहे, पौर्णिमाच नाही तर आपण दिवसभर उपवास कशाचा पकडायचा. त्याच्यामुळे उद्या उपवास पकडा, पूजा आज करा, कारण एरी प्रदोष काळामध्ये आपण पूजा करत असतो. त्याच्यामुळे आज पूजा करा, उद्या उपवास पकडायचा. त्याच्यानंतर उद्या गुरुपौर्णिमा आहे बघा, तुम्हाला महाराजांना गुरु करायचा आहे तर तुम्ही घरी पण करू शकता, त्याच्यानंतर केंद्रात पण जाऊन तुम्ही करू शकता. केंद्रात पूर्ण त्याची सोय केलेली असते, महाराजांच्या मूर्त्या वगैरे ठेवलेल्या असतात ते, आणि तिथे बसणारे माणसं आपल्याला सांगतात, तुम्हाला जर माहिती नसेल तर. त्याच्यामुळे केंद्रात जर गेला तर अतिउत्तम. नाहीच जमलं, केंद्र जवळ नाही आहे किंवा जाणं नाहीच झालं तुम्हाला, तर तुम्ही घरी पण महाराजांना आपलं गुरुपद तुम्ही देऊ शकता. काय करायचं, महाराजांची सर्वप्रथम तुम्हाला घरात प्रतिमा लागते, फोटो किंवा मूर्ती दोन्हीपैकी एक कोणतंही नसेल तर आणून घ्या. उद्याचा वार खूप छान आहे, साक्षात गुरु तुमच्या घरी येतात, त्याच्यामुळे तुम्ही महाराजांचे फोटो वगैरे आणून घ्या. कारण गुरु करायचं महाराजांना तर सर्वप्रथम त्यांची प्रतिमा तुमच्या घरी लागेल, महाराज साक्षात तुमच्या समोर लागतील.
तर गुरु करते वेळेस एक श्रीफळ लागणार आहे, काही खडी साखर किंवा प्रसाद गोड काहीतरी, त्याच्यानंतर फुलं, हार असं तुम्हाला आणि दक्षिणा असे तुम्हाला ह्या वस्तू लागणार आहेत. केंद्रात गेल्यात तरी हे घेऊन जायचं, घरी जर करत असलं तरी हे घेऊन बसायचं. त्याच्यानंतर महाराजांची मूर्ती असेल तर मूर्ती घ्या, फोटो असेल तर फोटो घ्या, त्याच्यावर 3 पळ्या पाणी टाकायचं आहे महाराज. त्याच्यानंतर केंद्रामध्ये पण गेलात तर तुम्ही 3 पळ्या पाणी टाकायचं. त्याच्यानंतर तर महाराजांना गुरु कसं करायचं बघा, महाराज आपले गुरु आहेत, तर काय करायचं, प्रत्येक वर्षी कोण कोण म्हणतं की दरवर्षी गुरु करायची गरज नाही, एकदा केलं तरी चालतो. तसं नसतं, प्रत्येक वर्षी महाराजांना गुरु करायचं असतं. एक वर्षासाठी महाराज तुमचे संरक्षण करत असतात. नंतर पुढच्या वर्षी, आता तुम्ही गेल्या वर्षी केलं तर ह्या वर्षी जर नाही केलं तर मग पुढच्या जे वर्ष येईल त्या वर्षाची गॅरंटी आपण देऊ शकत नाही. त्याच्यामुळं प्रत्येक वर्षी करायचं, त्याला काही लागत नाही, प्रत्येक वर्षी करायचं. तर हे सामान तुम्ही घेऊन गेलात केंद्रात किंवा घरी, तर महाराजांच्या मूर्तीवर 3 पळ्या पाणी टाकायचं. त्याच्यानंतर घरी जर असता तर बघा पंचोपचार आपण महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक पण करू शकतो. पूर्ण श्रीसुक्त पुरुषोक्त म्हणून तुम्ही मूर्तीचा अभिषेक करा. केंद्रात गेला तर 3 पळ्या पाणी टाकायचं. त्याच्यानंतर महाराजांसमोर श्रीफळ घ्यायचं. श्रीफळाची शेंडी जी असते ती महाराजांकडे करायची, त्याच्यावर प्रसाद, खडीसाखर किंवा दक्षिणा, जे फुलं आणले ते फुलं, पिवळ्या कलरचे फुलं आपल्या गुरूंना व्हावी, आपलं गुरुबळ स्ट्रॉंग होत असतं त्यासाठी. त्याच्यानंतर महाराजांसमोर मांडी घालून बसायचं, महाराजांना विनंती करायची, गुरुपद कसं घ्यायचं तर महाराजांना सांगायचं, तुम्हीच माझे आई वडील बंधू सखा आप्त सोयरा सर्वस्व महाराज तुम्ही आहात, त्याच्यामुळे माझं गुरुपद तुम्ही स्वीकारा आणि माझी जी पुढचं जे गुरुपौर्णिमेपर्यंत आहे, पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत माझं जे पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत माझा योगक्षेम तुम्ही चालवा आणि तुमची सेवा करण्यासाठी जी काय मी तुमची 3 अध्याय आणि 11 माळी जी सेवा करणार आहे ती सेवा माझ्याकडून करून घ्या आणि तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असाच असू द्या, असं प्रार्थना करायची महाराजांना. ते श्रीफळ महाराजांसमोर ठेवायचं. त्याच्यानंतर महाराजांना मुजरा करायचा, 3दा मुजरा करायचा, गुडघ्यावर उभा राहून मुजरा करायचा, नाक घासून पाया पडायचं आणि नंतर आपण घरी यायचं. असं महाराजांना गुरु असं महाराजांना गुरु करायचं. त्याच्यानंतर घरी जर करायचं असेल तर महाराजांची पंचोपचार अभिषेक करायचा महाराजांच्या मूर्तीचा. त्याच्यानंतर महाराजांना हिना अत्तर लावायचं, छान सजवायचं महाराजांना, जितकं होईल तितकं तुम्ही सजावट करू शकता, आपल्या मनावर असते. त्याच्यानंतर महाराजांची मूर्ती देवघरामध्ये ठेवायची. त्याच्यानंतर महाराजांना जो आवडतो, जो तुम्ही स्वयंपाक केलेला आहे किंवा महाराजांना जे आवडतं तो नैवेद्य तुम्ही करायचा, स्वयंपाक करायचा, महाराजांना नैवेद्य दाखवायचा.
नैवेद्य दाखवल्या महाराजांची आरती करायची. तुम्हाला जी आरती महाराजांची ती आरती करायची. त्याच्यानंतर महाराजांना गुरु करायचं. जसं केंद्रात आता मी तुम्हाला पहिलं सांगितलं सेम तसंच गुरु करायचं महाराजांना. महाराजांना गुरुपद तसंच द्यायचं. त्याच्यानंतर महाराजांचं दर्शन घ्यायचं. खूप सोपं आहे, खूप साधं आहे. महाराज बघा तुमचा जे आयुष्यात आहे ना, जे संकट येतात ना, जे दुःख येतात ना, ते महाराज तुमच्यावर येऊ पण देणार नाही, त्याची झळ पण तुम्हाला लागणार नाही. इतकी महाराज आपल्याला हमी देत असतात. आपण महाराजांचे आपण शिष्य आहोत आणि पण त्यांची आपण रोजच्या रोज आठवण काढायची, रोजच्या रोज त्यांची सेवा करायची. बघा कोणीही तुमचा गुरु असो, गुरुची रोज दिवसातून 24 तासातून एकदा तरी त्यांची आठवण करायची. अशी गुरुमंत्र आता बरेचसे दुसरे गुरुमंत्र देत असतात. आपले महाराजांना दुसरा असा कोणताच गुरु मंत्र महाराज देत नाही. महाराजांचं अखंड नामस्मरण हेच महाराजांचं गुरुमंत्र आहे आणि याच्यात खूप शक्ती आहे. खूप जे न होणारी कामं पण आपले याने होत असतात. त्याच्यामुळे महाराज म्हणतात मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस. त्याच्यामुळं महाराज आपल्या पाठीशी सदैव उभे राहतात. त्याच्यामुळं महाराजांची जी काही सेवा आहे ती रोज करायची. उद्या तर करायचीच आहे. बघा उद्या तुम्हाला 11 माळी जप करायचा, पूर्ण स्वामी चरित्र सारामृत याचं पठण तुम्हाला करायचं आहे. पण परवा दिवशीपासून तुम्हाला 3 अध्याय 11 माळी नित्य नियमाने करायचं आहेत, कारण महाराजांना आपण वचन दिलेलं आहे. आणि रोज तुम्ही जर हे सेवा जर केल्या तर रोज दिनचर्या जी असते, दिवसभराचं जे संरक्षण असतं महाराज तुमचं करत असतात. जे दिवसभरातून तुम्ही कामं करता, कुठे बाहेर जाता, कोणत्याच कामामध्ये कोणत्याच याच्यामध्ये तुम्हाला अडीअडचणी येणार नाही, कारण महाराजांची आपण सेवा केली असते, महाराज आपलं संरक्षण करत असतात, महाराज आपल्या पाठीशी उभे असतात. त्याच्यामुळे महाराजांनी सांगितलेलंच आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर असे आपले हे ब्रह्मांड नायक, विश्वाचे चालक मालक पालक आपले गुरु आपल्याला करून घ्यायचं आहे, त्यांना आपले ते गुरु आहेत. तर आपण खूप भाग्यवान आहोत. त्याच्यामुळे उद्या ही संधी तुम्ही अजिबात चुकवू नका. नक्की महाराजांना गुरुपद तुम्ही घरी पण देऊ शकता, केंद्रात पण देऊ शकता, कुठेही देऊ शकता, कुठेही. तर असं म्हणू नका की केंद्रात जाणं होत नाही, केंद्र जवळ नाही आहे, त्याच्यासाठी तुम्ही ही संधी हातची घालू नका. नंतर एक वर्षानंतर मग तुम्हाला ती संधी मिळेल, त्याच्यामुळं मधात तुम्हाला कधीच मिळणार नाही. त्याच्यासाठी उद्या थोडासा वेळ काढा महाराजांसाठी, तुम्ही आपल्या गुरूंसाठी, आणि हे एक काम तुम्ही नक्की करा. तर I hope तुम्हाला महाराजांना गुरु कसं करायचं, गुरुपद कसं द्यायचं ते सगळं कळालं असेलच. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.